आदिवासी समाजाचा घोर अवमान;कलाकार राणी कुमावत आणि प्रेम कुमावत यांच्यावर ॲट्रॉसिटीसह गंभीर गुन्हा दाखल, समाजात तीव्र संतापाची लाट उसळली. सोशल मीडियावर आदिवासी समाजाबद्दल घृणास्पद, अवमानकारक आणि चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी खानदेशातील कलाकार राणी कुमावत आणि प्रेम कुमावत या दोघांविरोधात कठोर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इन्स्टाग्रामवरील एका रीलमधील अश्लील शिवीगाळ आणि आदिवासी समाजाला कमीपणा आणणाऱ्या कथित वक्तव्यांमुळे राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. फिर्यादी आकाश अनिल दिवे यांच्या तक्रारीवरून पंचवटी पोलीस ठाण्यात तेरा नोव्हेंबर रोजी गुन्हारी नंबर सत्तावन्न दोन हजार पंचवीस असा दाखल करण्यात आला. आरोपानुसार दोन्ही कलाकारांनी रीलमध्ये "आदिवासी समाजाची लायकी नाही, थू" अशा अत्यंत अपमानास्पद शब्दांचा वापर केल्याने आदिवासी समाजाच्या भावना तीव्र जखमी झाल्या. या वक्तव्यामुळे समाजात द्वेषभावना निर्माण होण्याची, सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता असल्याचं फिर्यादीचं म्हणणं असून महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावसह विविध जिल्ह्यांत या घटनेविरोधात निषेधाची लाट पसरली आहे. आंदोलनं, निवेदने आणि आरोपींवर कठोर कारवाईची मागणी जोर धरत आहे. या प्रकरणात खालील कलमांतर्गत गुन्हा नोंद झाला: भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे बावन्न, तीन अपूर्णांक पाच, माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सदुसष्ट, आजा अपूर्णांक आज, अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद उपरा म्हणजेच दुरुस्ती दोन हजार पंधरा कलम तीन अपूर्णांक दोन आणि पूर्व असे आहेत. पंचवटी पोलिसांनी सांगितले की संबंधित रीलवरील तांत्रिक पुरावे, डिजिटल फोरेन्सिक तपास तसेच इतर महत्त्वाची माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. आरोपी कलाकारांवर पुढील कायदेशीर कारवाई निश्चित होईल, असेही पोलिसांनी सांगितले. या अपमानास्पद वक्तव्याविरोधात आदिवासी समाजात प्रचंड रोष उसळला असून संतप्त नेते, संघटना आणि कार्यकर्त्यांनी कठोर निषेध व्यक्त केला आहे. संघटनेचे पदाधिकारी सोलू गायकवाड यांनी या प्रकरणाबाबत अधिक माहिती दिली आहे. पुढील तपास पोलिसांकडून वेगाने
बारा तारखेला आम्ही सकाळी दहा ते अकरा वाजता जो व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये जे खानदेशी युट्यूबर रील स्टार आहेत राणी कुमावत आणि प्रेम कुमावत यांनी आदिवासी समाजाबद्दल एकदम खालच्या स्तराला जाऊन जो वक्तव्य केलेलं आहे, त्या संदर्भात पूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. प्रत्येक पोलीस स्टेशन असेल, अ, तहसील कार्यालय असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही निवेदन देतोय की त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट काय नुसार गुन्हा दाखल व्हावा. यासाठी आम्ही काल पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही अट्रॉसिटी ॲक्ट नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मी सर्व आदिवासी बांधवांना सांगेल, आवाहन करेल की जे कोणी खानदेशी रील स्टार, युट्यूब स्टार जे आदिवासी समाजामध्ये येऊन आदिवासी समाजाने मोठे केलेले आहेत, ते जर अशा आदिवासी समाजाबद्दल बोलत असतील तर याच्या पुढे एकही खानदेशी रील स्टार आणि युट्यूबर जे कोणी असतील, हे कुमावत सर्व असतील, यांना आपल्याजवळ उभं करायचं नाही आणि यांचे गाणे पण चालू द्यायचे नाही आणि यांना आदिवासी गाणे पण चालू अं, गाणे पण बनवू द्यायचे नाही, असंच मी समाजाला सांगेल.
परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर तुम्ही अ, जे विधान त्यांनी केलं होतं, तुम्ही कंसरा मातेच्या मंदिरात त्यांना घेऊन आणि त्या ठिकाणी त्यांनी माफी देखील मागितली होती, तरी तुम्ही गुन्हा दाखल केला.
त्यांना ज्या वेळेस ते आले, आमच्या समाजाविषयी बोलले, आम्ही त्यांना बोलवलं, त्या ठिकाणी आले, त्यांनी समाजाची माफी मागितली. कारण की आज त्यांना पोलिसांनी उचलल्यावरती ते काय आम्हाला समोर येऊ देणार नाही आणि ते समाजाची माफी मागणार नाही, म्हणून आम्ही त्यांना बोलून घेतलं. कंसरा मातेच्या मंदिरात माफी मागून आणि आम्ही गुन्हा दाखल केला.
यापुढील आपली अ, ठोस कारवाईबाबत अ, रणनीती कशी असणार आहे?
आम्ही अट्रॉसिटी ऍक्ट नुसार जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याला जामीन नसतो. जे पोलीस प्रशासन ज्या प्रकारे आम्हाला सहकार्य करेल तसं आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य करून पुढची प्रोसेस चालू करणार आहोत.